नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीतील 9 माळा. नवरात्रीच्या 9 दिवसातील वेगवेगळ्या फुलांच्या माळा. नवरात्रीतील 9 दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालायची प्रथा काही समाज घटकात आहे. तर जाणून घेऊया पहिली माळ, शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलाची माळ. दुसरी माळ, अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलाची माळ. तिसरी माळ, निळे फुले, गोकर्णी किंवा कृष्णकमळ, कृष्णकमळाच्या फुलाच्या माळा. चौथी माळ, केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले. पाचवी माळ, बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहावी माळ, कर्दाळीच्या फुलाची माळ. सातवी माळ, झेंडू किंवा नारंगीची फुले. आठवी माळ, तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेरी किंवा गुलाबाच्या फुलाची माळ. नववी माळ, कुंकुमार्चन करतात. तर मंडळी, ह्या आहेत 9 दिवसाच्या 9 माळा. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, सपोर्ट करा. आणि तसेच तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.